Santosh Deshmukh यांचे बंधू Dhananjay Deshmukh आपल्यासोबत आहेत. खरं तर Santosh Deshmukh यांच्या हत्या होऊन जवळपास अडतीस दिवस उलटलेत. तर काय सांगाल, ज्या पद्धतीनं नऊ डिसेंबरला हे सगळं प्रकरण घडलं होतं, त्यानंतर Beed police, C I D, S I T आणि जे आहे ते आता सरकारनं न्यायालयीन समितीची स्थापना केली आहे, ज्यामध्ये ते एम एल तहली तहलियानी जे न्यायमूर्ती आहेत ते समितीचे अध्यक्ष आहेत, ज्यांनी सव्वीस अकरा खटला जे चालवला होता.
ज्या सगळ्या यंत्रणा आहेत, पोलीस यंत्रणा आहे, सी आय डी आहे, एस आय टीचं पथक आहे, त्याचे प्रमुख आहेत तेली साहेब, सी आय डीचे प्रमुख आहेत एस पाटील साहेब, हे जे सगळं काम चालू आहे आणि आमच्या ज्या मागण्या आहेत, म्हणजे आमचा प्रवास कुठपर्यंतचा आहे की जे आरोपी आहेत संघटित गुन्हेगारीमधले, हे खंडणी, खून, हे जे सगळी गँग आहे की मुख्यमंत्री साहेब बोलले त्याप्रमाणे की ह्या गँगमधला शेवटचा माणूस जोपर्यंत फासावर लटकत नाही आणि ही गुन्हेगारी मुळासकट उपटून फेकत नाहीत तोपर्यंत आमच्या कुटुंबाची, गावाची न्यायाची भूमिका असणार आहे. आणि त्यासाठी ह्या सगळे पथक आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवणं आणि त्यांना व्यवस्थित काम करू देणं हे आमच्या कुटुंबाचं, गावाचं काम आहे. ते त्यांचं काम योग्य दिशेने करावेत किंवा त्यांनी योग्य काम करावं असं आम्ही त्यांना गावकऱ्यांनी विनंती केलेली आहे.
आपण जर बघितलं तर चार दिवसापूर्वी तुमच्या मनात प्रचंड संभ्रम होता, गावकऱ्याचा संभ्रम होता, एस आय टी कसा तपास करते, सी आय डी तपास कसा करते, पण ज्या पद्धतीनं घटना घडामोडी घडल्या, valmik karad यांना मकोका लावण्यात आला, हत्येच्या गुन्ह्यात जे आहे ते सहभाग करून घेतलं आणि न्यायालयीन समिती, आता वाटतं की म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही मागणी करत होते आणि जे पुरावे सापडतात त्यानुसार जे आहे तपास योग्य पद्धतीने सुरू आहे.
आम्ही तपासावर संभ्रमित नव्हतोच. आम्ही तपास काय झाला आहे ते आमचे शिष्टमंडळ किंवा गावकरी किंवा आम्हाला आमच्यापर्यंत काय त्याचं अपडेट आहे त्यासाठी आम्ही संभ्रमात होतो. आम्ही त्यांना डे वनपासून आत्तापर्यंत त्यांच्यावर विश्वास व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी पण तितक्या मोठ्या प्रमाणात आम्हाला शब्द दिलेले आहेत. मग ते मुख्यमंत्री असोत किंवा सगळ्या यंत्रणा असोत, हे चांगल्या पद्धतीनं काम करतात हे आम्ही वेळोवेळी सांगतोय आणि त्याच्यातून ही गुन्हेगारी संपणार आहे, ते संपवणार आहेत आणि आमची पण तीच मागणी आहे, आमची वेगळी मागणी दुसरी काहीच नाही. त्याच्यामुळं आम्हाला संभ्रम हे होता की आम्हाला त्याचे अपडेट भेटावेत. मग त्या संदर्भात मग पुन्हा तेली साहेब असतील, पाटील साहेब असतील, त्यांच्याशी आमच्या चर्चा झाल्या.
आपण जर बघितलं तर परळीत गेल्या दोन दिवसापासून आंदोलन सुरू आहे. valmik karad यांचे समर्थक आहेत, त्यांच्या पत्नी जे आहे ते आंदोलनात सहभागी झाले आहेत. मात्र जे Santosh Deshmukh यांच्या बाजूने उभे राहिले होते त्यामध्ये आमदार सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, खासदार बजरंग सोनवणे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अंजली दमानिया असतील, यांच्यावर जे आहे ते गंभीर आरोप केले जातात, त्यांचे प्रकरण बाहेर काढले जातात, असं जे आहे ते इशारा त्याच्याकडून देण्यात येतोय.
संतोष अण्णा देशमुख यांची जी झालेली हत्या आहे, ही हत्या जी ह्या आरोपींनी केलेली आहे, हे सगळे सराईत गुन्हेगार आहेत आणि एक माणूस म्हणून हे सगळे जे लोक आहेत, मग लोकप्रतिनिधी असतील, सामाजिक संघटना असत्यान, अठरा पगड जातीचे लोक असतील, ते न्यायाच्या भूमिकेत आहेत हे असं मी वारंवार सांगतोय आणि हे न्यायाच्याच भूमिकेत कायम राहणार आहेत.
त्यांचा कोणी काय विचार करावा, त्यांच्या विचाराची ती म्हणजे विचार करण्याची त्यांची पद्धत असेल. आम्ही वेळ वेळोवेळी सांगतोय की आम्हाला जे आमच्याकडे लोक येतात ते न्यायासाठी येतात आणि खंबीरपणे आमच्या पाठीशी उभं राहून न्यायासाठी ते लढतायत. त्याच्यावर कोणी काय विचार करायचे ह्यापेक्षा मी हे विचार सांगतोय तुम्हाला की हे सगळे संतोष अण्णा देशमुख यांच्या न्यायासाठी भक्कमपणे उभे राहिलेले लोक आहेत आणि ते न्याय मागतायत, ते दुसरं कुठलीही गोष्ट मागत नाहीत.
पण तुमच्या बाजूने उभे राहिले याचमुळे जे त्यांना टार्गेट केलं जाते.
नाही, न्याय मागताना कोण काय म्हणतंय त्याच्याकडे ते पण लक्ष देत नाहीत. ते न्याय मागतात. झालेली हत्या ही अतिशय चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन काय ह्याला महत्त्व नाही, त्यांचं काम किती चांगलं चाललंय ह्याला महत्त्व आहे. न्याय मागतात ते, न्यायाव्यतिरिक्त दुसरं कुठलीच गोष्ट मागत नाहीत. मग त्यांच्या विचाराशी ते काय म्हणते त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. आपले विचार महत्त्वाचे आहेत की आपल्यासाठी ते उभा राहिलेले आहेत आणि ते आपलं योग्य पद्धतीनं आणि जे न्यायाची भूमिका आहे ती त्यांची आहे. त्याच्यामुळे आपल्या सोबत जे वाग जसं वागते त्याला जास्त महत्त्व आहे.
आपण बघितलं तर अठराला नांदेडला आणि एकोणीसला छत्रपती संभाजीनगरला जन आक्रोश मोर्चा निघणार आहे, त्यात तुम्ही सहभागी होणार?
कुटुंबीय सहभागी होणार आहेत, कारण का ज्या भावना आहेत त्या समाजाच्या, ज्यांनी जे सगळं नियोजन केलं आहे, आपण गेलो नाही तर त्यांना वाटू नये की आपण गेलो नाही, आपण त्यात सहभागी असणार आहोत. झालेली हत घटनाच एवढी क्रूर पद्धतीनं आहे की त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी म्हणजे काही जरी केलं तरी कमी आहे, कारण अशी घटना परत घडू नये अशी पण आमची सगळ्या गावकऱ्यांची कुटुंबाची इच्छा आहे की अशी परत घटना घडली नाही पाहिजे. म्हणूनच हे सगळे जे पाळंमुळं आहे ते मुख्यमंत्री साहेबांना सांगितलेलं आहे की शेवटचा गँगमधला माणूस संपेपर्यंत, म्हणजे ह्याचाच अर्थ असा आहे की पुन्हा ही घटना कधी घडताना एक लाख वेळेस विचार करावा कर म्हणजे करावा लागावा आणि ही घटना होणारच नाही, त्या दृष्टीने हे सगळे तपास यंत्रणा चालू आहे आणि ह्यांना शिक्षा देण्याचं काम चालू आहे.
आपण बघितलं तर फक्त परळीत नाही तर बीड जिल्ह्यात अनेक खून झालेत, मात्र अनेक खून दबल्या गेलेत असाही आरोप होतोय. पण ज्या पद्धतीनं सरकार असेल, यंत्रणा असेल, ॲक्शन मोडवर आले, त्यामुळे जे आहे ते बीडच्या गुन्हेगारीला, परळीच्या गुन्हेगारीला कुठेतरी आळा बसेल असं वाटतं का भविष्यात?
आम्ही आता तेच म्हणतोय ना, कारण का आमचा माणूस तर आता येणार नाही. पुढं भविष्यात समाजात खूप गोरगरीब लोक आहेत आपल्यासारखे, त्या लोकांना कुठं अशी मानसिक हानी होऊ नये, कारण माणूस गेल्याची हानी कधीच भरून येत नाही कशानंच. म्हणून तर मग हे सगळं गाव, सगळा समाज, अठरा पगड जातीतील लोक, लोकप्रतिनिधी जे उभा राहिलेत, त्याचं कारण हे पण आहे ना की माणूस येणार नाही, पण याच्यानंतर ह्या घटना घडू नयेत म्हणून हे सगळ्यांची न्यायाची भूमिका अशा पद्धतीनं आहे आणि आम्ही त्याच भूमिकेत कायम असणार आहोत.
असं म्हणलं जातं की या संपूर्ण प्रकरणाला जातीचा रंग दिला जातोय, पण काल तुमचा एक जे शेतीचा वाटेकरी होता तो मला भेटला होता, तो असं सांगत होता की मी वंजारी समाजाचा आहे.
हा, ते मी पहिल्या दोन चार दिवसातच सांगितलंय. भरपूर उदाहरणं आहेत तसे. जिथं मी राहतो रेंटवर ते लमान समाजाचे आहेत, बंजारी.
केजला. जे बटेदार आहेत ते बावीस वर्षापासून आहेत, ते वंजारी समाजाचे आहेत. माझा दादा ज्या भांडणात सोडवायला गेला होता तो दलित समाजाचा आहे. इथं जातीवाद अजिबात नाही. ज्याला जातीवादाचं काही डोक्यात आहे त्याचं तेच जातीवादी असतात. इथं जातीवादी कोणी नाही. इथं अठरा पगड जातीचे लोक आम्ही पन्नास वर्षापासून सगळे राहतो तिथं. इथं कुठलंही भांडण केलं जात नाही. इथं सगळे एकोप्यानं राहतात. आणि आता तर सगळ्या राज्यानं मेसेज बघितला आहे की सगळं गाव हे एका जागेवर आहे, एक कुटुंब म्हणून राहतंय. ह्याचं तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही.
निश्चितच आपण जर बघितलं तर हे होते Santosh Deshmukh यांचे बंधू Dhananjay Deshmukh ज्यांनी आपल्याशी संवाद साधला आहे. कॅमेरा पर्सन आप्पासाहेबसह Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Massajog, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.